आज मी तुम्हाला एक आवश्यक गोष्ट सांगायला आलोय. ही चित्र पहा.
मी सारखी सारखी आजारी का पडते?
मला शाळेत बुद्धू बुद्धू म्हणतात. मी रन काढायला पडतो तर थकून जातो.
ही मुलांनी वरचेवर आजारी पडणं, त्यांना उशिरा समजणं किंवा थकणं ही सर्व कुपोषणाची लक्षणं असू शकतात. कुपोषण म्हणजे योग्य पोषण न मिळणं. म्हणूनच गर्भापासून जन्मानंतरची पहिली 2 वर्ष मुलांच्या पोषणाकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आज देशातलं अंदाजे प्रत्येक दुसरं मूल कुपोषणानं ग्रस्त आहे. म्हणजे शरीर आणि मेंदू दुर्बल.
अरे, हे तर वाळलं. चल बेटा, आधी इथं पाणी घाल.
आता पाणी देऊन काय फायदा?
अरे, यात पाणी घातलं तरच फुलं फुलतील.
अरे बाबा, तुम्हीच सांगितलं होतात ना की झाड एकदा वाढलं की कितीही खत पाणी घातलं तरी ते जोम धरू शकत.
तुम्हीच तर सांगितलं होतात ना की घडा एकदा बिघडला की तो पुन्हा ठीक होऊ शकत नाही.
मूल एकदा का कुपोषणग्रस्त झालं ना की इच्छा असूनही आपण त्याला पुन्हा बरं करू शकत नाही. आपल्या मुलांना कुपोषणापासून वाचवायचं असेल तर या 4 गोष्टी अवश्य लक्षात ठेवा.
1. गर्भवतीला सकस भोजन.
2. पहिलं दात दूधच वरदान. 3. 6 महिने फक्त स्तनपान.
4. मग स्तनपान आणि घनाहार छान.
1. गर्भवतीला सकस भोजन. 2. पहिलं दाट दूधच वरदान. 3. 6 महिने फक्त स्तनपान. आणि 4. मग स्तनपान आणि घनाहार छान.